Welcome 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 all group. तर नमस्ते, बोला की आपलं वायस दोन शब्द बोला आपल्याविषयी काय.
नमस्ते. हो, आपण अं, आपला भाऊ असतो गुजरातला, गुजरात शेट आहेत.
बर.
मग अं, भाऊ आपले आपले रील्स वगैरे बघतो.
बर.
मग अं, भावानं आल्यावर आपल्याला लय असं म्हणजे आग्रह केलता की आपण बाजीगर चहाला आपलं जायचं. मग अं, इकडे या रूटला आपण आलतो.
बर. हां.
मग अं, भाऊ म्हणला आपण बाजीगर चहा प्यायचाच एकदा, ती घ्यायचीच क्वालिटी आपल्याला बघायची तिथे.
हां. हां. हां.
मग अं, भावाचं कशी क्वालिटी लागली एकदा?
एक नंबर, एक नंबर,
सांगा.
नक्की आवडलं?
एक नंबर.
तुम
तर टॉपचा विषय आहे का नाही?
टॉपचा विषय.
विषय
तुमच्या गुजरातच्या मित्रासनी नक्की सांग.
नक्की नक्की शे.
एकदा अवश्य भेट द्यायला लागते बाजीगर चहा.
एकदा अजून एकदा गाव सांगा की आपलं.
आपण तासगाव तालुका, अं, बस्तोडी
हां.
बस थोडे.
गावचं आहे आपण.
आहे का?
अं, आवड्याच्या जरा पुढे येते.
बर.
एक इथून आपलं सर एक पंचवीस किलोमीटर गाव पडते. तिथून इथून फक्त चहासाठी आलोय आपण.
ओके, दिल छू लिया. तर
एकदा यायला लागते बाजीगर चहा.
तुमच्या मित्रांनाही सांगा बाकी आपण व्हिडिओ टाकणार आहे, शेअर करा नक्की.
हो, शंभर टक्के.
व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर करत जावा.
ओके ओके ओके.
तुम्ही दोन शब्द बोलू शकता गरिबासाठी. चहा कसा होता तेवढा तरी.
चहा ओके होता, चहा एकदम
चहा कसा होता?
नक्की.
मस्त. नक्की नक्की. चहा एकदम मस्त मध्ये होता. आम्ही सगळे फॅमिली, सगळे आम्ही भाऊच आहे, बाहेर कोणी नाही.
हां. होय होय की.
आम्ही एकदा बाजीगर चहाला भेट देण्यासाठी अवश्य इथे आलो. चहा एकदम मस्त आहे.
ओके.
तुम्ही पण सर्वांनी या, एकदा अवश्य भेट द्या.
नाही, बरं वाटलं खरं. असं स्टेटमेंट देणार बोलणारा व्यक्ती पाहिजे आपल्याला. साथला जवळ जवळच्याच माणसाने दिली पाहिजे, बाहेरचं कोणी येणार नाही. तर फार भारी वाटलं तुमच्या संग बोलून.